अखंड हरिनाम सप्ताह मौजे बाळापूर, तालुका जिल्हा संभाजीनगर. सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा. अखंड हरिनाम सप्ताह मौजे बाळापूर, श्री सद्गुरू श्यामबाबा पुण्यतिथी महोत्सव.
वा, आता इकडे लक्ष द्या. आपलं कुठवर आलंय माहिती का? कुठवर आलंय? ज्ञानोबारायाला हे ज्ञान सांगितलं कुणी? कुणी? आणि निवृत्तीनं म्हणा, कुणी सांगितलं? बरोबर आहे का नाही? निवृत्तीनं, बरोबर आहे का नाही? ज्ञानोबारायाला सांगितलं आणि ज्ञानोबारायाला सांगितलं तुला जसं करायचंय तसं कर, कारण ज्ञानाला बी अधिकारी लागतो, ऐऱ्या गैऱ्याचं काम नाही महाराज, बरोबर आहे का नाही? अधिकाराशिवाय द्यायचं नाही, अजिबात नाही. मग ज्ञान हे कुणाला दिलं? ज्ञानोबारायाला. ज्ञानोबारायाला सांगितलं तुम्हाला जसं करायचं तसं करा. आणि मग ज्ञानोबारायांनी त्या ज्ञानाची रचना केली. ज्ञानदेवे रचिला उभारिले देवालया. आणि ते ज्ञान एक गुरु एक शिष्य परंपरा होती ती बंद केली आणि हे ज्ञान ज्ञानेश्वरीच्या रूपानं प्रगट करून टाकलं. प्रगट गुह्य बोले, गुह्य गुह्यच ज्ञान आहे. कसलं ज्ञान आहे? गुह्य ज्ञान होतं, पण ते कसं केलं? प्रगट केलं. प्रगट गुह्य बोले विश्व ब्रह्मची केले, विश्वाला सांगून टाकलं, संपूर्ण विश्वाला ते ज्ञान सांगून टाकलं. प्रगट गुह्य बोले विश्व ब्रह्मची, बोलू नका बोलू नका, ब्रह्मची केले. आणि रामा महाराज मग म्हणतात अशा महापुरुषाला रामा जनार्दनी चरणी मस्तक ठेविले. एकच मिनिटात रामा महाराज कोण होते तुमच्या जवळचे लक्षात येण्यासाठी, जनार्दन स्वामी म्हणून देवगिरी किल्ला, बरोबर आहे का नाही? कुठला देवगिरी? आत्ताचं नाव दौलताबादला देवगिरी किल्ला. त्या शिष्य आहेत महाराज की आयुष्यभर नाथरायांनी जेवढं वाङ्मय लिहिलं ना, संत वाङ्मय महाराज, तेवढं आता एकाला कमी लेखावं लागतं कुणाला तरी. नाथ बाबासारखं सोपं सरळ आणि सगळ्यात जास्त वाङ्मय कुणीच लिहिलं नाही महाराज. तुम्ही सगळे पुस्तकं वाचा, गुरुजी मी सगळे पुस्तकं नेलेत नाथ बाबाचे, एवढं सुंदर ग्रंथ आहेत त्यांचे. चिरंजीव पद दिसायला छोटे, अर्थ गगनाला भिडेल एवढा आहे महाराज. चिरंजीव पद पावयाशी आणि उपाय नाही साधकाशी, काय गोड लिहिलं महाराज. एक एक ग्रंथ, रामायण, एकनाथी भागवत महाराज, एकनाथी भागवत सरळ आणि सोपं, ओवीबद्दल लक्षात येण्यासारखं. ना ज्ञानोबराची ज्ञानेश्वरी जरा क्लिष्ट आहे, लवकर लक्षात येत नाही, पण एकनाथी भागवत सरळ लक्षात येतं. काय महाराज भारुडाच्या रूपानं तत्वज्ञान सांगितलं. पण एवढं जरी केलं पण शेवटी एका जनार्दनी किती बी केलं तरी म्हणले हे माझं नाही बाबा, एका पण कुणाचा? जनार्दनाचा. म्हणजे आपल्या गुरुवर किती निष्ठा. आणि दुसरे रामा जनार्दन, ज्यांनी जनार्दन तर काही वाङ्मयच लिहिलं नाही महाराज, ते साधुवृत्तीचे होते. आणि रामा जनार्दनाने आयुष्यात येऊन दोनच अभंग लिहिले. किती? दोन अभंग लिहिले. त्यातला एक अभंग म्हणजे हे एक अभंग परमपूज्य वैकुंठवासी जगन्नाथांनी त्याच्यावर फार सुंदर चिंतन केले. आरती अनंत भुजा, त्या अभंगावर माहिती तुम्हाला, ती वाचा. मी ती पुस्तक वाचलं, अण्णाचं पुस्तक उपलब्ध. अण्णा म्हणजे अण्णाच होते महाराज. पुन्हा ऐसे होणे नाही, हात हात धरायचा नाही महाराज, पाय धरायचे, एवढा अधिकारी माणूस. हां, काही गोष्ट आता कर्मानं घ्यावं लागतात, ती गोष्ट सोडून द्या नशिबानं, पण तेवढा पराकोटीचा विद्वान होणे नाही महाराज. अण्णासारखा जुने माणसं यांना विचार, तेवढा माणूस होईल का? आणि काव्यतीर्थ पदवी. एक प्रसंग सांगू का महाराज, सरळ सरळ अण्णाच्या जीवनातला, काही नाराज वेळेचं काही थोडं 10-5 मिनिटं गुरुजी घडल्याला माझ्या डोळ्यात पाणी येईन, हे काही विषयातलं नाही काही नाही. पंढरपूरला चातुर्मास चालू, गुरुवर्य रामभाऊ महाराज राऊतांचं पाठ चालू होता. मी स्वतः पाठाला बसलेलो चातुर्मासात, मी तिथं पाठाला होतो चातुर्मासात. आणि अण्णा आले, प्रल्हाद महाराज, जगन्नाथ अण्णा आले आणि सहज म्हणले, राऊत महाराज काय आता 2 मिनिटं अण्णा पाठ सांगतील. जगन्नाथ अण्णा काय महाराज काव्यतीर्थ, तेवढ्या शब्दातच त्यांनी सांगितलं. हे असं झालं, राऊतांच्या पिकावर आऊत हाणल्यासारखं झालं. हे अण्णाचे शब्द महाराज, हे अण्णाचे शब्द होते महाराज, अण्णाचे शब्द. असा अधिकारी होणे नाही. आणि त्या जगन्नाथ अण्णांनी त्याच्यावर सुंदर चिंतन केले. आरती अनंत भुजा, आपण कुठंतरी त्याच्यावर बी चिंतन करून बघू महाराज, वेळ प्रसंग पडला गुरुजी, त्याच्यावर बी चिंतन, सुंदर चिंतन आहेत महाराज. अनंत भुजा, भुजा म्हणजे लक्षात आहे, भुजा भुजा, त्यांना अनंत भुजाच का, याच्यावर अण्णा जवळ जवळ 12 तास बोललेले जगन्नाथ अण्णा. ती पुस्तकच आहे त्याचं उपलब्ध, मी ते पूर्ण वाचून काढलं. माझ्या दृष्टीनं लॉकडाऊनचा मला चांगला फायदा झाला महाराज, आणि मी त्याचा उपयोग करून घेतला, मनातून उपयोग करून घेतला महाराज. मी त्याच्यात एक दिवस इकडं तिकडं जाऊ दिला नाही महाराज, एक दिवस बी इकडं तिकडं जाऊ दिला नाही. मुद्दा लक्षात घ्या की एक अभंग आरती अनंत भुजा, पण ते जास्त प्रसिद्ध झाली नाही. त्याचं कारण नामदेवरायाची आरती योगी 28 अगोदरच संप्रदायानं स्वीकारल्यामुळे आरती अनंतभुजा मागं पडली. पण रामा महाराजांची दुसरी आरती ती ज्ञानोबारायाची आजची, ती म्हणजे वारकरी संप्रदायाचा प्राण आहे महाराज. आरती कोणत्या बी कार्यक्रमाची समाप्ती म्हणलं की आरती, बरोबर आहे का नाही? आरतीशिवाय समाप्ती नाही. अशा अधिकाराचे रामा महाराज, आणि त्या रामा महाराजांचा आजचा अभंग आहे आरती ज्ञानराजा. एक शब्द आहे महाकैवल्य तेजा, अखंड प्रेम ज्ञानराजावर, पण ते प्रेम कुणीही सेवू शकत नाही. सेविती साधू संत, साधू संतच त्या प्रेमाची तुलना, अर्थात ते प्रेम स्वीकारू शकतात. दुसऱ्याला ते ज्ञानोबारायावरचं अखंड प्रेम आणि ती ज्ञानन चक्रवर्ती ही सांभाळणं सोपी गोष्ट नाही. सेविती साधू संत. पण ऐका, कुठलं बी सेवन करायचं ऐकायचं म्हणलं की मनाशिवाय पर्याय नाही. ह्या देहरूपी गावातला पाटील म्हणजे मन आहे. मनाजी पाटील देहगावीचा, एवढा वक्ता आहे. विश्वास धरू नका याचा, घात करील नेमाचा, पाडील फाशी मी आलो रायाचा जोशी, होरा ऐका दादानो. महाराज म्हणतात बरोबर, जोशी नावाच्या प्रकरणातले शब्द आहेत की मन पाहिजे. आणि एक मिनिट ऐका, ही मन एवढं बेकार आहे, मन हे चंचलच फळ. मग एकच मिनिटात संगती गोड, तुमचा शेवट गोड होऊन जाईल.
की रामा महाराज म्हणले ही मनाशिवाय शक्य नाही. सेवन करायचे पण मनाशिवाय. तीन प्रकार पडतात बघा आता, शब्दच कसे टाकलेत. बाळू, बाळ्या, बाळासाहेब. तुलनेतला असला बाळू, तुलनेतला असला बाळू, आपल्यापेक्षा लहान असला बाळ्या, आणि आपल्यापेक्षा मोठा असला बाळासाहेब. ऐका, बाळू बाळ्या म्हणलं किती म्हणते, बाळ्या म्हणतोस का मला, तुझं तू बघून घे, काय घेणं देणं नाही. बाळासाहेब अरे ही फुगवाय लागलंय, मोठं म्हणायला उगाच ह्याच्या कामासाठी. शब्द किती तोला मोलाचे, तू कोणी घेतले मोती जैसे शब्द वापरले. म्हणले ह्याला बाळ्या म्हणलं तर ह्याचा अहंकार दुखवल, बाळासाहेब म्हणलं तर अतिशोक्ती होईल. त्या मनाला बाळ करून टाकलं. ते म्हणले ए मनू मनू, बरोबर आहे, मन्या नाही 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 ती नाही, त्याला अहंकार दुखवल. मनाजीराव नाही नाही म्हणजे ही बी अतिशोक्ती व्हायले. त्याला आपल्यासारखं घेऊन केलं. महाकैवल्य तेजा, महाकैवल्य तेज म्हणजे सूर्य, सूर्यासारखं असणारं ज्ञानोबरायाचं ज्ञान महाकैवल्य तेजा, याचा अर्थ आहे सूर्यासारखं तेज म्हणजे प्रकाश. ते ज्ञान कुणी सेवन करीत नाहीत, सेविती साधू संत सेवन करू शकतात, पण त्याच्यासाठी ही मन महत्वाचं आहे. मन त्याला बाळ केलं, ए तुझ्याशिवाय नाही. म्हणू वेधीला माझा आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा सेविती साधू संत मनु वेधीला माझा. अभंगाचा भाव पाहिला. जवळजवळ 11 वाजून गेले. बाळापूरला येण्याचा माझा तसा पहिला योग, बरोबर आहे का नाही? प्रल्हाद महाराजाचे आमचे अतिशय घनिष्ठ संबंध, पण संबंध जरी असले तरी सेवेचा योग मात्र आला नव्हता. ओघानं म्हणा की नियोजन झाल्यावर ध्यानात आलं म्हणा, कदाचित मला मागितली तर माझी रिकामी नसल म्हणा, हा रिकामी नव्हते एक दोन वेळेस, अशा बऱ्याच गोष्टीमुळं सेवा राहून गेली होती. पण योग चांगला आला की सेवेचा योग आला. मला वाटतं 11 वाजून गेले, पण कुणाच्या बी चेहऱ्यावर झोपीचा वानवाळा आहे का सांगावर? आणि गायन बी तसंच आणि वाजविणारे बी तसेच. त्याचं कारण आहे महाराज, कीर्तनाला रंग जर भरवायचा असेल तर गायक, वादक आणि कीर्तनकार ह्या तिघाचा एक जीव व्हावा लागतो, तेव्हा मजा येते महाराज. बऱ्याचदा महाराज त्याच्या शायनिंगमध्ये कलाकार ते म्हणजे मर मग आरड आम्हाला काय करायचं, बरोबर आहे का नाही? हां, तू तो तर चल की का, आम्हाला तरी काय करायचंय, आमचं काय नाव कमी व्हायला लागलंय का काय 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 बबल तुझं तू, आम्हाला काय करायचंय. कोई जरा जोरात वाजवले बारीक बारीक, आम्हाला काय घेत तू. त्याच्यामुळं तिघांचा एक जीव झाला की मग ते रंग दैवता चढत राहते. आज महाराज एवढा रंग असं वाटाणाच गेलं की बंद करावं, बरोबर आहे का नाही महाराज? असं वाटायला का बंद करावं म्हणून, असं अजून तास दोन तास चालू द्या वाटायला, एवढं सुंदर वातावरण. पण मी बी 3 कीर्तनं करून आलेलो आहे महाराज, थकून गेलेला जीव आहे, अजून जेवण राहिले पण आठवणच नाही मला त्याची.
जेवणाची, एवढं रंगून गेलं. आणि सरळ सरळ महाराज, आम्ही आता सरळ सरळ आपले नेहमीचे संतपर एखादा अभंग घेऊन करणार होतो, पण प्रल्हाद महाराज म्हणले मला ही ऐकायचं एकदा, ही नेमकं काय बरं, हे अजून हा अभंग कोण्या महाराजांनी घेतला, आमचं काय मग आम्हाला येडीला सासर माहेर सारखं, आरती तर आरती, काय त्याला एवढं, बरोबर आहे का नाही? आरती तर आरती, ज्ञानोबाराय तर ज्ञानोबाराय आहे, बाकी काय एवढं विषय. मग आता ज्ञानोबाराय सोडून दुसरं काही बोललो का आज? काहीच नाही. तिथं तिथं सूत्रच आहे तसं, अंग मर्यादा अभिविद्य हो, मर्यादा आहे ना, ज्ञानोबाराय सोडून दुसरं नाही. सर्वांना धन्यवाद, यजमानांना मनापासून धन्यवाद देतो. आणि आता पुढच्या वर्षी आपल्याला काय ऐकायचे? आरती तुकारामा. पक्क झालं का? आरती तुकारामा ऐकायचंय का? हां. आता ज्ञान राजा तुकारामा, तुम्हाला हे उद्धट वाटन महाराज की काय वा एवढे ज्ञानोबाराय, ज्ञान राजा तुकारामा, तुकाराम जी ऐसा कोई लगाना चाहिए, पण तुकारामाच का ही पुढल्या वर्षी, बरोबर आहे का? हे लक्षात आलं का? हा, हे आता नक, हे उगा कळ काढून दिली आहे, लक्षात घ्या. हा, तुकारामाच का? अरे तुर तुकोबारायला, अरे तुर रामेश्वर भट्ट बोल, आता अरे तुर बोलण्याची हिंमत आहे तुकोबारायला, का बोलले हे पुढच्या वर्षी, लक्षात आलं का? ही आरती तुकारामा सांगायचं आणि पुन्हा म्हणायची एक नाथाच का, कोणती आरती एक नाथा? तुमच्या माहितीसाठी सांगतो, भगवानगडाच्या पायथ्याला काय बोरगाव नावाचं गाव आहे, चकला बोरगाव, सावरगाव बोरगाव, त्या बोरगावला असंच गेलो महाराज, बोरगावला गेलो, असेच कोणते सांगितलं आरती ऐकायची, आरती तर आरती. 4 वर्ष झालं आरत्याच चालू आहेत आमच्या, आरत्यावरच कीर्तन महाराज. ज्ञानराजा झालं, तुकारामा झालं, एकनाथा बी होऊन गेले. आता यावर्षी दिलंय आरती अनंत भुजा, त्याच्यावर करायचं आता. ही घडलेली घटना आहे, काही वाईट हे लबाड नाही, काय नाही, काय नाही महाराज. म्हणून सर्वांना मनापासून धन्यवाद. काय महाराज पुढच्या वर्षी कोण राहतं कोण जातं, चांगली चांगली माणसं गेले. माझं 2 मिनिटात सांगतो तुम्हाला. हे बघा, हेवे देवे मद मत्सर, एकमेकाला वाईट म्हणणं, एकमेकाला नावं ठेवणं, हे आता थोडं बंद केलं पाहिजे, बंद केलं पाहिजे, बंद करून टाका. किती दिवस महाराज, किती दिवस महाराज, माझ्या डोळ्यात पाणी येतं. आपल्यातली माणसं, तुम्ही एवढे मोठे कलाकार आहेत, तुम्ही ज्यांच्या कीर्तनात चाली म्हणायचात, दुर्दैव असं आलं की त्यांच्याच वर्ष श्राद्धाच्या कीर्तनाला चाली म्हणायची वेळ आली. आपल्या आमच्या जिल्ह्याचं वैभव वैकुंठवासी इंगळे महाराज गेले, महाराष्ट्रातले पहिले विनोदी कीर्तनकार आहेत, इंदुरीकर बाबाच्या बी आधीचे.
ती म्हणायच्या आधी इंगळे मग सगळे. पण विनोद जरी केला तरी बी चाकुरी सोडली नाही महाराज इंगळे महाराजांनी. आपल्या सप्ताहाच्या वतीनं त्यांना मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. महाराज गेले चांगले चांगले. आणि दुसरी गोष्ट, आपल्यातले आपल्या व्यासपीठावर उभा राहणारे, बरोबर का महाराज, आमच्यावर नितांत प्रेम करणारे. वारकरी संप्रदायात मी स्तुती करतोय असं नाही, तोंडावर आता ती नाहीत बी महाराज, त्यांचा पोरगा आहे. वारकरी संप्रदायामध्ये सप्ताह नेमका कसा करायचा, ॲडजस्टमेंट कशी असावी, ही गणेश महाराजांनी शिकवली महाराज. एका कीर्तनकाराला कमीत कमी एका तारखेला 25 मिनिटं बोलायचे. हे गाव असंच आहे तसंच आहे, जरा असं करा, त्यांचं ते ऐकून घ्यायच्या आधी मग आम्ही म्हणायचो तुमची तारीख सांगा, आम्हाला सगळं माहिती. असला माणूस महाराज, बरोबर का महाराज? माझे डोळे नेहमी पाणावतात जाता येता. रडे महाराज आपली कायमस्वरूपी आठवण की महाराज आपल्यातच होते का नाही, इथंच उभे असे का नाही, 2 वर्षापूर्वी इथंच उभं राहिले का नाही, मग त्यांच्याच याला आपल्याला कीर्तन करायचं, त्यांना श्रद्धांजली व्हायची वेळ आली ना महाराज, आली का नाही? अहो कितीतरी गायक गेले महाराज, कितीतरी वाजविणार गेले. मग आता कवर बरं, हे वाईट आहे, ते असलाच आहे, ते तसलाच आहे, हे असलाच, किती दिवस? आपला बी एक दिवस नंबर लागणार आहे, आपल्याला बी एक दिवस जायचं आहे. आपण गेले लोकांनी म्हणू नाही की अरे ती लईच कुचा निंद्या करीत होतो बाबा, असं कोणी म्हणू नाही. लक्षात आलं का बोलणं? हे बघा, मागे गेले पाहू नका, पण पुढे जामीन आहे तुका. आता तरी इथून पुढे नीट वागा, चांगलं वागा. कुणाचे भांडण तंटे असतील माय, मी तुमचं लेकरू म्हणून सांगतो, सोडून द्या. क्या भरोसा इस जिंदगी का, गॅरंटी नाही जीवनाची. उद्याचा दिवस आपल्यासाठी असेलच याची शाश्वती नाही. आहे का भाऊ, आहे का? काही नाही महाराज, कुणाचा जीव. आम्ही आत्ता येतांची घटना का हो महाराज, आम्ही चालवलो होतो मोटरसायकल पोरग, दणकुनी खड्यात गाडी ऐक पडकन हे फुटलं जागेवर मेलं महाराज. एक सेकंद बी लागत नाही मरायला, पण जोवर आहे तोपर्यंत चांगलं जगा. माझं तर स्पष्ट मत आहे महाराज, कुणालाच वाईट म्हणायचं नाही, कुणालाच नाही. आपलं प्रेमानं जगायचं, आनंदानं, सगळे आपलेच आहेत ह्या भूमिकेत घ्यायचं आणि मस्तपैकी. हां, ज्याची त्याची जीवन जगायची शैली वेगवेगळी असते महाराज, आपल्यासारखाच असावा असं नाही. हां, आता यांचे एवढे गुण चांगले आहेत गाण्यातले, एवढे गाण्यातले गुण चांगले आहेत की अशी माणसं भाळून जातात त्यांच्यावर. कमी जास्त एखादा गुण त्याच्याकडे तुम्ही लक्ष देऊ नका ना, तुम्ही चांगल्या गुणाकडे लक्ष द्या, वाईटाकडेच कशाला लक्ष देता, कशाला? नाही नाही ते वाजवीत आहे लई र, पण तंबाखू खाते, काय करायचं तुम्हाला? नाही विनोद आहे का हा, सांगा बरं महाराज. तुम्ही किती वाजवीत हे कौतुक करायला सोडून देऊन तंबाखूचं कशाला काढतात? हे असली खोड आहे. मी तुमच्या पाया पडतो, मी तुमचं लेकरू म्हणा, मला मित्र म्हणा, काय म्हणायचं ती म्हणा, पण मी आपल्याला दंडवत घालतो. माझ्या राजानो, आजपासून तरी ही वाईट बोलणं, वाईट वृत्ती, ह्याच्या त्याच्याबद्दल बोलणं, ह्याला त्याला नावं ठेवणं हे नका बाबा, ह्याच्यापासून अलिप्त राहा. एवढंच मी आपल्याला या निमित्तानं सांगतो. आपल्या सर्वांच्या चरणी विनम्र भावाने अभिवादन करतो. माझ्या वाणीला पूर्णविराम. उद्या महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकार आमचे परममित्र गाजलेले भाऊ ज्यांचं गायन आहे, सुंदर असं ज्यांचं व्याख्यान आहे, आवाजात तेवढाच वजनदारपणा, आमचे मित्र अक्रूर महाराज साखरे त्यांचं उद्या रात्री कीर्तन आहे. त्याही कीर्तनाचा आपण सर्वांनी अवश्य लाभ घ्यावा. सगळ्याला मनापासून धन्यवाद. वाणीला या ठिकाणी पूर्ण विराम. ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली.
माऊली.
अखंड हरिनाम सप्ताह मौजे बाळापूर, तालुका जिल्हा संभाजीनगर. सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा. अखंड हरिनाम सप्ताह मौजे बाळापूर. श्री सद्गुरू श्यामबाबा पुण्यतिथी महोत्सव.